बारामती येथील विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पार्थिवावरती अत्यंत शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आणि हजारो चाहत्यांनी अजितदादा परत या, अजितदादा अमर रहे अशा गगनभेदी घोषणा देत एकच हंबरडा फोडलाय. अवघा महाराष्ट्र आज सुन्न असून निशब्द आहे. आज आपल्या दादांना अखेरचा निरोप देताना उपस्थित प्रत्येकाचे डोळे डबडबले होते. अजित पवारांच्या अंतिम दर्शनासाठी आणि अंत्यविधीसाठी देशातील आणि राज्यातील दिग्गज नेत्यांनी उपस्थिती लावली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यासह संपूर्ण पवार कुटुंब या दुःखद प्रसंगी एकत्र होते. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन, तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली आहे. तसंच केंद्रीय मंत्री रामदास आठवले, मुरलीधर मोहोळ, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, हसन मुश्रीफ, चंद्रकांत पाटील, छगन भुजबळ, मंत्री पंकजा मुंडे, नीलम गोऱ्हे, आदिती तटकरे यांनीही आपल्या लाडक्या सहकार्याला अखेरचा निरोप दिलाय. अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनाने अवघा महाराष्ट्र शोकसागरामध्ये बुडाला असून आज अंत्यसंस्काराला लाखोंचा जनसमुदाय लोटला होता. अजितदादा पवार यांचं बारामती येथे बुधवारी सकाळी 8:50ला विमान अपघातात निधन झालं. त्यांच्यासह अन्य 5 जणांचाही यामध्ये मृत्यू झालाय. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेने निशब्द झालाय.